नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वागत आहे आपल्या आज श्री स्वामी समर्थ 1111 या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ आणि इंग्रज अधिकारी चमत्कारप्रधान कथा. अक्कलकोटमध्ये एक कडक स्वभावाचा इंग्रज अधिकारी आला होता. त्याला स्वामी समर्थांवर अजिबात विश्वास नव्हता. हे सगळे ढोंग आहे असे तो उघडपणे म्हणे. लोकांच्या आग्रहामुळे तो स्वामींच्या मठात गेला. स्वामी धुनीजवळ निर्विकार बसले होते. अधिकाऱ्याने उपहासाने विचारले, चमत्कार दाखवू शकता का? स्वामी शांतपणे म्हणाले, वेळ आल्यावर दिसेल. अधिकारी हसत निघून गेला. मठाबाहेर जाताच आकाश अचानक काळे झाले. जोराचा वारा सुटला आणि धूळ उठली. अधिकाऱ्याचा घोडा घाबरून उधळला. अधिकारी जमिनीवर फेकला गेला. त्याचे पाय हालेनासे झाले. वेदनेने तो किंचाळू लागला. मृत्यूची भीती त्याच्या मनात दाटली. त्याने मनोमन स्वामींना हाक मारली. लगेच वातावरण शांत झाले. शरीरात उष्णता पसरल्यासारखी त्याला जाणवली. तो स्वतः उभा राहू शकला. थरथरत तो पुन्हा मठात आला. स्वामी म्हणाले, अविश्वासाचे ओझे उतरले का? अधिकारी चरणी कोसळला. तुम्हीच खरे समर्थ आहात, असे तो म्हणाला. त्या दिवसापासून तो स्वामींचा भक्त झाला. श्रद्धेचा विजय आणि अहंकाराचा अंत झाला. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वागत आहे आपल्या आज श्री स्वामी समर्थ 1111 या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ आणि इंग्रज अधिकारी चमत्कारप्रधान कथा. अक्कलकोटमध्ये एक कडक स्वभावाचा इंग्रज अधिकारी आला होता. त्याला स्वामी समर्थांवर अजिबात विश्वास नव्हता. हे सगळे ढोंग आहे असे तो उघडपणे म्हणे. लोकांच्या आग्रहामुळे तो स्वामींच्या मठात गेला. स्वामी धुनीजवळ निर्विकार बसले होते. अधिकाऱ्याने उपहासाने विचारले, चमत्कार दाखवू शकता का? स्वामी शांतपणे म्हणाले, वेळ आल्यावर दिसेल. अधिकारी हसत निघून गेला. मठाबाहेर जाताच आकाश अचानक काळे झाले. जोराचा वारा सुटला आणि धूळ उठली. अधिकाऱ्याचा घोडा घाबरून उधळला. अधिकारी जमिनीवर फेकला गेला. त्याचे पाय हालेनासे झाले. वेदनेने तो किंचाळू लागला. मृत्यूची भीती त्याच्या मनात दाटली.
त्याने मनोमन स्वामींना हाक मारली. लगेच वातावरण शांत झाले. शरीरात उष्णता पसरल्यासारखी त्याला जाणवली. तो स्वतः उभा राहू शकला. थरथरत तो पुन्हा मठात आला. स्वामी म्हणाले, अविश्वासाचे ओझे उतरले का? अधिकारी चरणी कोसळला. तुम्हीच खरे समर्थ आहात, असे तो म्हणाला. त्या दिवसापासून तो स्वामींचा भक्त झाला. श्रद्धेचा विजय आणि अहंकाराचा अंत झाला. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आपले स्वागत आहे आपल्या आज श्री स्वामी समर्थ 1111 या यूट्यूब चॅनलवर. श्री स्वामी समर्थ आणि इंग्रज अधिकारी चमत्कारप्रधान कथा. अक्कलकोटमध्ये एक कडक स्वभावाचा इंग्रज अधिकारी आला होता. त्याला स्वामी समर्थांवर अजिबात विश्वास नव्हता. हे सगळे ढोंग आहे, असे तो उघडपणे म्हणे. लोकांच्या आग्रहामुळे तो स्वामींच्या मठात गेला. स्वामी धुनीजवळ निर्विकार बसले होते. अधिकाऱ्याने उपहासाने विचारले, चमत्कार दाखवू शकता का? स्वामी शांतपणे म्हणाले, वेळ आल्यावर दिसेल. अधिकारी हसत निघून गेला. मठाबाहेर जाताच आकाश अचानक काळे झाले. जोराचा वारा सुटला आणि धूळ उठली. अधिकाऱ्याचा घोडा घाबरून उधळला. अधिकारी जमिनीवर फेकला गेला. त्याचे पाय हालेनासे झाले. वेदनेने तो किंचाळू लागला. मृत्यूची भीती त्याच्या मनात दाटली. त्याने मनोमन स्वामींना हाक मारली. लगेच वातावरण शांत झाले. शरीरात उष्णता पसरल्यासारखी त्याला जाणवली. तो स्वतः उभा राहू शकला. थरथरत तो पुन्हा मठात आला. स्वामी म्हणाले, अविश्वासाचे ओझे उतरले का? अधिकारी चरणी कोसळला. तुम्हीच खरे समर्थ आहात, असे तो म्हणाला. त्या दिवसापासून तो स्वामींचा भक्त झाला. श्रद्धेचा विजय आणि अहंकाराचा अंत झाला. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.